सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचे 3 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दुसऱ्या दिवशी मनीषा उठली ते सुद्धा उशिरा आणि पुन्हा पाहुण्यासारखे हात जोडून बसली. अजय मात्र आईच्या हाताखाली काम करत होता. शेण काढत होता, गवत आणत होता, चुलीपुढे सरपण टाकत होता. पण ही मात्र घरची लक्ष्मी आहे म्हणून कधी हातात केरसुनीसुद्धा पकडत नव्हती. कारण का तर मी माहेरी असलं काम कधीच केलं नाही. या प्रत्येक कामाला आमच्या घरी बायका आहेत असं म्हणायची. अजय तिला जास्त काम सांगण्याच्या फंदात पडत नव्हता. तो स्वतः काम करत बसायचा. तिला काही म्हणालं की म्हणायची, मग मला गॅस घेऊन द्या, मी लगेच गॅसवर बनवते. बंगला बांधा, मग मी सगळं काम करते, फरशी पुसून घेते, पण मला जमीन सारवायला जमणार नाही, मला इथं खेड्यात राहायला जमणार नाही. मग कसं बसं तिला चपात्या लाटायला बसवली की निम्म्या लाटायची आणि लगेच उठायची आणि म्हणायची, किती खायला लागतं इथल्या माणसांना, माझी कंबर दुखते आणि वरून पाहुण्यांची मुलंसुद्धा आणून ठेवतात. चपात्या लाटून लाटून माझी कंबर दुखते. मग भाजी बनवायला लावलं की कमीच बनवायची, स्वतःसाठी अगोदरच बाजूला काढून ठेवायची, कारण गडी माणसं आधी जेवतात आणि बायका पाठीमागून. मग सगळ्यांनी पळी घालून ढवळलेली भाजी तिला आवडत नव्हती, म्हणून शेलकी शेलकी कट असलेली भाजी वेगळी काढून ठेवायची. मग बाकीच्यांना त्या भाजीत भरपूर पाणी ओतून ठेवायची आणि उकळी आणायची. आणि ती सुद्धा खेड्यातली माणसं होती, भाकरीमध्ये कुस्करून तसलंच खायची. भाजी पुरली नाही तरी चालेल, मग ते चटणी घेऊन खायचे, पण उपाशी राहत नव्हते. आणि हेच तिला माहीत झालं होतं की इथे आपल्याला कोणत्याही गोष्टीचं कंपल्शन होत नाही, त्यामुळे नाही केलं तरी चालतं. स्वतःच्या चपात्या नाजूक बारीक बनवायची, अगदी पातळ, पण बाकीच्यांसाठी जाड्या जाड्या चपात्या बनवायची आणि म्हणायची, यांना असलंच खायला लागतं, पातळ बनवल्या की जास्त खातात आणि माझे हात दुखतात इतक्या चपात्या लाटताना. म्हणून मग चार चार चपातीची एकच चपाती बनवायची, म्हणजे कमी खातात आणि कष्टही वाचतं. आणि वरून म्हणायची, आमच्या इथे कुत्र्यांना अशी चपाती करतात. आणि हे ऐकून वाईट वाटायचं सगळ्यांना, कारण अजयच्या घरात खूप आपुलकीची माणसं होती. पाहुणा रावळा आला तरी त्याला मान द्यायचे, साप असला तरी दूध पाजायचं असा त्यांचा स्वभाव होता. त्यांची मुलगी इथे गुण उधळत होती तरी तिच्या माहेरची माणसं आली की तिचे सासू सासरा त्यांना खूप मान द्यायचे. एका शब्दानंही तुमची मनीषा अशी करते म्हणून तक्रार करत नव्हते, तिला समजूनच घेत होते. म्हणून ही जास्तच रंग उधळत होती. मग तिची स्वयंपाकाची अशी तऱ्हा पाहिली की नणंद आणि सासू तिला म्हणायच्या, तू स्वयंपाकच करू नको, बाजूला हो. आणि तिला तरी काय तेवढंच हवं असायचं, मग बाजूला बसायची. आणि ताईसाहेब अशी भाकरी करा, मला कडक पापुद्रा आलेली आवडते, खरपूस भाजा मीठ लावून असं म्हणायची. तोंडावर ताई म्हणायची, आत्या म्हणायची आणि पाठीमागे ती बाई असं म्हणायची. सासू नणंद ती गोडायला बोलायला लागली की लगेच भुलायच्या, पण तिचं गोड बोलणं मात्र स्वार्थापुरतं असायचं.
हे त्यांनाही माहीत होतं. पण आता जसा तिचा मूर्खासारखा स्वभाव होता तसाच यांचाही मायाळू स्वभाव होता. अजयच्या घरचे गरीब असले, खेड्यात राहत असले तरी कविताचा आणि तिच्या सासूचा स्वयंपाक चांगला असायचा. त्यांना घरात चांगलं खायला आवडायचं म्हणून तर कर्ज झालं होतं. मग ती चहा करताना सुद्धा एकत्र केलेला चहा सगळ्यांसाठी, त्यातला चहा कधीच पित नव्हती. स्वतःसाठी पुन्हा फक्त दुधाचा चहा प्यायची करून. तिच्या आईला आणि तिला असाच स्पेशल चहा लागायचा. एकही गुण असा नव्हता की तिने तिच्या आईकडून घेतला नव्हता. एकदा तिची आई आली आणि तेव्हा तिने आधी मम्मीसाठी गरगरीत दुधाचा स्पेशल चहा बनवला, स्वतःसुद्धा पिली आणि मग त्याच पातेल्यात तांब्याभर पाणी ओतलं आणि सगळ्यांसाठी चहा बनवला आणि म्हणाली, इथले लोक जनावरासारखे आहेत, काही पण खातात आणि पितात. आणि चहा पिला की लगेच बाजूला जाऊन बसली आईसोबत गप्पा मारत. मग सगळी भांडी घासून नंदन आणि सासूनं स्वयंपाक केला आणि हे लांबून बसून सासूला आणि नंदला नावं ठेवत होती. आणि मम्मीसोबत हसत होती आणि म्हणत होती, मम्मी अगं सासू तर इतकी खाली मुंडी पाताळ धुंडी आहे की विचारूच नको, आणि नंदचं तर इतके लाड करते की बासच. आता हिच्या मम्मीनं हिचे केलेले लाड हिला आवडत होते, पण हिच्या सासूनं तिच्या लेकीचे केलेले लाड हिला खपत नव्हते. आपलं म्हणजे बाबू, दुसऱ्याचं म्हणजे कार्टं असा त्यांचा स्वभाव होता. आणि सासू म्हणाली, करू दे मरू दे, एकदा का तू इथून गेलीस की कोणाचं काही देणं घेणं नाही तुला. तू तिकडे गेल्यावर कुणालाच येऊ देऊ नको दारात. आणि सासूनं तुझ्या नंदला काढलं आहे ना तर तिला म्हणावं पुन्हा तुझ्यातच घालून घे आतमध्ये तुझ्या लेकीला. असं घाणेरडं आणि अश्लील बोलायच्या त्या दोघी तिच्या नंदेला आणि सासूला. मग त्या दोघी स्वयंपाक तयार झाला की जेवल्या आणि तसंच खरकटं ताट पाठीमागे सरकवलं आणि पुन्हा हवेला येऊन बसल्या. मग जेवल्यानंतर सासू आणि नंदनं संध्याकाळची भांडी घासली आणि पुन्हा अंथरूण टाकलं आणि विहिनीला झोपायला सांगितलं आणि मनीषासुद्धा लगेच झोपली. सकाळी उठल्यावर पुन्हा तिच्या सासऱ्यानं अंथरूण उचललं आणि विहीनबरोबर मनीषाचा पण पाहुणचार करत होते ते. पण हे सगळं बघून तिची मम्मी अजिबात म्हणाली नाही की मनीषा अगं तू बसतेस आणि तुझी सासू काम करते, तू उठ. पण तिची मम्मी असं काहीच नाही म्हणायची. सासू सासरे ननंद गुपचूप त्यांच्या हाताखाली करायचे. इथे विजयसुद्धा नव्हता आणि अजयसुद्धा घरी नसायचा, त्यामुळे मनीषा घरच्यांना हवं तसं राबवून घ्यायची. मग मनीषा म्हणाली, मम्मी त्या गीताचं काय झालं गं, अजून तशीच आहे का? मम्मी म्हणाली, हो अगं तुला सांगायचं विसरले, माझ्या शाळेमध्ये एक शिक्षक म्हणून नवीन मुलगा आलाय, नुकताच लागलाय, खूप छान आहे बघ, देखणा पण आहे आणि शिवाय एकुलता एक आहे, बहीण नाही भाऊ नाही. अजयच्या अगोदर तो जर मला भेटला असता ना तर तुझं लग्न त्याच्यासोबत करून दिलं असतं, त्याला गोड गोड बोलून. आणि अगं त्याच्या घरीसुद्धा बंगला वगैरे आहे, असं झोपडं नाही. आणि तो गीताला पसंत करतो, तो तिला बघून येऊन गेला आणि पुन्हा मला म्हणाला की मॅडम, तुमच्या दिराची मुलगी गीता मला पसंत आहे. कशी आहे हो ती? पण मी त्याला सांगितलं की अजिबात तिच्याशी लग्न करू नकोस, खूपच वाईट चालीची मुलगी आहे ती. आणि मनीषा म्हणाली, मम्मी, तिला नोकरीवाला नवरा अजिबात मिळाला नाही पाहिजे, नाहीतर ती माझी बरोबरी करेल आणि मग काय फायदा आपली एवढी श्रीमंती असून. ती गरीब आहे ना, तर तिचं सासरही गरीबच असलं पाहिजे, हो की नाही गं मम्मी? मी बरोबर बोलते ना? तिची मम्मी म्हणाली, नाहीतर काय, आपल्या घरी जशी श्रीमंती आहे तशी तिच्या घरी श्रीमंती नाही, त्यामुळे तिचं सासरही गरीबच असलं पाहिजे. तिची लायकी नाही इतका चांगला नवरा मिळायची, आणि त्या सर्व्हिसवाला मुलगा तर नकोच नको, नाहीतर तीसुद्धा तुझ्यासारखी आरामात बसून खाईल आणि तुझ्यावरच रुबाब गाजवेल, म्हणून तिचं सासर गरीब असलं पाहिजे. आणि मनीषा म्हणाली, असलंच पाहिजे तिचं सासर गरीब, नाहीतर तिला सासर श्रीमंत मिळालं तर ती माझ्याही वरचढ होईल. तर अशा या मायलेकी होत्या, अतिशय कपट्या आणि बिनबघव्या. त्या गीताचं तर त्यांना कसलंच बघवत नव्हतं. मग 4 दिवसांनी तिची आई गेली आणि तिच्या सासूचा आणि नंदचा जीव सुटला. मग थोड्या दिवसांनी तिचा बाप आला भर उन्हाचा. मग तेव्हा मात्र हिची कंबर दुखली नाही किंवा पाठ दुखली नाही. ती बापाचं आदरातिथ्य करायला उठली. तिचा बाप आला किंवा माहेरचं कोणी माणूस आलं की तिचं काळीज खूप हलायचं त्यांच्यासाठी. पण सासरची माणसं पाहुणा आला की हलायची नाही जागेवरून. मग तिचा बाप म्हणाला, मी थांबणार नाही, तुझी भेट घ्यायला आलोय आणि लगेच जाणार आहे. मग ती लगेच उठली, चपातीचं पीठ मळलं, अंड्याची भाजी केली. खेडेगावात ऐन टायमाला पाहुणा आला की अंडी आणि कोंबडा याशिवाय दुसरं काही भाजीला नसतं. चहा पोहेवर फक्त भागवत नाहीत हे लोक, तर डायरेक्ट जेवणच करतात. आणि बापाला जेवायला घालायचं म्हणून गरम गरम चपात्या ती लाटत बसली. मग इतक्यात तिचा सासरा आला शेतातून, तिचा बाप आलाय म्हणून त्याला भेटायला. मग तिचा बाप म्हणाला, पाहुणे तुम्हीसुद्धा माझ्याजवळ जेवायला बसा, मी एकटा कसा खाऊ? पण मनीषा मात्र एका शब्दानं म्हणाली नाही सासऱ्याला की मामा तुम्हीसुद्धा जेवायला बसा माझ्या बापासोबत. कारण तिच्या सुशिक्षित बापासोबत अडाणी सासऱ्याला बसवायची तिला लाज वाटत होती. ती म्हणाली, अहो पप्पा, मामा सकाळी जेवले आहेत, आता तुम्ही जेवा. आता त्याचंच घर होतं आणि हिचा बाप जेवत होता. तरीही तिच्या वडिलांनी मनीषाला सांगितलं की तुझ्या सासऱ्याला सुद्धा ताट कर, नाहीतर मी एकटा जेवणार नाही. आता मनीषानं रागातच ताट केलं, वडील सांगत आहेत म्हणून, कारण तिच्या वडिलांना तिचा स्वभाव माहीत होता थोडा थोडा आणि आवडतही नव्हता.
मिलिटरीत असल्यामुळे ते खूप स्ट्रिक्ट होते. आणि मनीषानं सासरा जेवायला बसला, एक चपाती खाल्ली आणि दुसरी चपाती घ्यायला गेला तशी चपात्या करायची बंद करून उठली आणि म्हणाली, बाई मी सकाळपासून जेवली नाही, मला भूक लागली आहे. इथे माणसं सकाळी जेवण करून सुद्धा दोन दोन वेळा पुन्हा जेवायला येतात. पाहुणे आलेत, त्यांना जेवण करू द्यावं, चपात्या कमी पडतील, आपण सकाळीच खाल्लं तरी वसावसा करायचं. आणि असं टोमणा मारून ती स्वतःच जेवायला बसली, अगदी चूल बंद करून. आणि हे ऐकून अजयच्या वडिलांच्या थोबाडीत मारल्यासारखं झालं. त्यानं गुपचूप एकच चपाती खाऊन हात धुतला. खेड्यातली लोक असतात, त्यांना जितकं खायला मिळेल तितकं कमीच असतं, कारण खूप कष्ट करायचं असतं ना त्यांना शेतात. मग सासरा तिच्या बापाला रामराम करून शेतात निघून गेला. मनीषाच्या वडिलांना तिचं हे वागणं आवडलं नाही. त्यांनी तिला समजावली आणि शिव्या दिल्या आणि ती गप्प बसली. पण तिला जे करायचं होतं ते तर तिनं करून टाकलं होतं, त्यामुळे खुश होती. आणि तिच्या आईचं पाठबळ होतं तिला, त्यामुळे ती कुणाला घाबरत नव्हती. आणि आता ती वडिलांच्याच मागं लागली, मला तुमच्यासोबत माहेरी यायचं आहे, मी इथे राहणार नाही. आणि तिचा बाप म्हणाला, हे बघ, मी तुला घ्यायला आलेलो नाही, मी फक्त तुला भेटायला आलेलो आहे. तुला घ्यायला यायचं असतं तर मी तुझ्या घरच्यांना, तुझ्या नवऱ्याला विचारून येईन. ती म्हणाली, नवऱ्याला मी विचारते आणि सासू सासऱ्याला विचारायची गरज नाही, मी येणार, हे लोक मला त्रास देतात. तिचा बाप म्हणाला, मी तुला नेणार नाही. तरीसुद्धा मनीषा आपली नेहमीसारखा हम करे सो कायदा या स्वभावाप्रमाणे निघाली बापाच्या मागे बॅग भरून. आणि तिचे वडील आता चिडले तिचा हा आगाऊपणा पाहून आणि म्हणाले, तू रस्ता ओलांडून येच इकडे, इथेच तुला केस पकडून मारतो की नाही बघच. आणि मनीषा रडायला लागली, घाबरली आणि पुन्हा येऊन बसली घरामध्ये. आणि म्हणूनच ती मम्मीच्या जास्त क्लोज होती वडिलांपेक्षा, कारण वडील असले फालतू लाड करत नव्हते तिचे. आता इतका तिचा अपमान झाला तरी म्हणायची, मी खूपच लाडकी आहे पप्पांची, मम्मीची. आणि हे सगळं करताना तिला कुठेच लाज वाटत नव्हती, अब्रू वाटत नव्हती, आपल्या आईबापाच्या संस्काराचे धिंडवडे निघतील याची तमा नव्हती. मग स्वतः जेवली, बापाला जेवायला घातलं आणि सगळी तशीच खरकटी भांडी ठेवली आणि पुन्हा झोपली. संध्याकाळी सासू आली, तिने सगळं घासलं, मगच पुढच्या कामाला लागली. मग असेच काही दिवस गेले. अजय अमरावतीला गेला की मनीषा पोटात दुखतंय, छातीत दुखतंय, कंबर दुखते असं करायची आणि माहेरी निघून जायची आणि थेट अजयलाच तिकडे बोलवायची घ्यायला. मग पुन्हा तिथं 3-4 दिवस राहून मनसोक्त प्रणय करायची, खायची प्यायची, दरवाजा लावून बसायची, पिक्चर वगैरे बघायचे, मस्त एन्जॉय करायची. अजयला सुद्धा खूप दिवसातून बायको भेटली की नाईलाज व्हायचा.
आणि तोही तिच्या रंगात रंगून जायचा. मग पुन्हा तो तिला त्याच्या घरी घेऊन आला तर तिचे मागचे पाडे 55 होते तसेच होते. आणि आता तिला तर येताना लग्नाचा चुडासुद्धा काढून आली. फक्त एक एक गोट घालून आली काचेचा. ड्रेस आणि गाऊन घेऊन आली. मला साडीवर जमणार नाही असं म्हणाली आणि कोणाचीही परवानगी न घेता सरळ तिने ते गाऊन घालायला सुरुवात केली आणि सगळे लोक तिच्याकडे आश्चर्याने टकामका बघत होते. खेड्यातले लोक असतात ते, येता जाता त्यांना दिसतंच की, आणि सगळे आश्चर्य करायचे. सासू काहीतरी म्हणाली तर लगेच म्हणाली, मी माझ्या घरी हेच घालते आणि माझ्या मम्मीनं ते घेऊन दिलं आहे, तुम्ही नाही ना दिलं, मग तुम्ही शांत राहा. आणि सासू गप्पच बसली, कारण अजय तिला काहीच बोलत नव्हता. त्याचाही थोडा शिकला असल्यामुळे पुढारलेले विचार होतेच आणि सहसा तो त्याची मतं इतरांवर लादत नव्हता. त्यामुळे तिच्या मनानं कशी राहायची तसं राहू दे असं तो म्हणायचा. मग दारात 10 पोती मका भरायची पडली होती. तिची नणंद गरोदर असून मकाच्या भरलेल्या पाट्या उचलत होती आणि ही मात्र हात जोडून बसली होती. सासू म्हणाली, मनीषा अगं उठ, ती नणंद काम करते आणि तू मात्र बसलीस होय. तर म्हणाली, मी सांगितलं का तिला काम करायला? तिने पण बसावं, नाहीतर सासरी निघून जावं. आता ती पाहुणी नाही, इथेच राहायला आली आहे ना, मग काम करायला नको का? हे ऐकून नंदचा अपमान झाला आणि ती गप्प बसली. या मुलीला बोलण्याचे काहीच मॅनर्स नव्हते, लाज तर त्याहून नव्हती. तिच्या आईने तिला सांगितलं होतं, तोंडाला येईल ते बोलायचं म्हणजे लोक कामं सांगत नाहीत. मग विजय सुट्टीला आला की नुसता मित्रांमध्ये राहायचा आणि बाहेर फिरायचा, काहीच काम करत नव्हता. आणि अजय मात्र कोणाशी बोलण्यात पण वेळ वाया घालवत नव्हता. सतत घर, काम, शेती, जनावरं, गुरं, ढोरं इतकंच त्याच्या डोक्यात असायचं. आणि मनीषाला ते आवडत नव्हतं. ती सतत अजयला विजय विरोधात फुगवायची. तो काम करत नाही, मग तुम्ही कशाला काम करता असं म्हणून त्याचे हात पकडून त्याला घरात बसायला बोलवायची. इथे आपण दार लावून गुलगुल बोलत बसू असं वाटायचं तिला. अजय मात्र या गोष्टीला तयार नव्हता. आणि तिला तर फार आवडायचं माहेरी बसते तशी इथं नवऱ्याला घेऊन बसायला. मग एकदा तिच्या माहेरची यात्रा होती. तिच्या माहेरच्यांनी कविता, अजय आणि विजयला फार आग्रह करून यात्रेला बोलवून घेतलं. आणि मग नाईलाजानं तिघंही बहीण भावंड तिच्या माहेरी गेली आणि त्यांची जेवणाची तरा, बोकड कापण्याची पद्धत बघितली. 2 बायका भाकरी बनवण्यासाठी लावल्या होत्या. आणि मनीषा म्हणाली, बघा ताईसाहेब, आमच्याकडे प्रत्येक कामाला बाई असते आणि तुमच्या इथे मात्र तुम्हीच काम करता घरचं. आणि कविता खजील झाली आणि म्हणाली, वहिनी आमच्याकडे पैसे नाहीत बायकांना द्यायला, मग आम्हीच काम करतो. अजयला मात्र माहीत होतं की ती बहिणीला टोमणे मारेल, म्हणून अजय सतत कविता सोबत असायचा, त्याची पाठ सोडत नव्हता. आणि मनीषा तिथेही म्हणायची, सोडा की आता बहिणीची पाठ आणि चला माझ्यासोबत रूममध्ये आपल्या. आता तिला वाटायचं की माहेरी गेल्यावर पहिल्यासारखं पुन्हा त्याच्यासोबत रूममध्ये गप्पा मारत बसावं. पण अजय मात्र विजय आणि कवितासोबत पाहुण्यासारखा बाहेर थांबत होता. तो तिला म्हणाला, कविता गरोदर आहे, तिच्यासोबत थांबणं गरजेचं आहे. आणि ती म्हणाली, मग ते मूल काय तुमचं आहे का? ज्याचं आहे तो तर गेलाय कुठं देशोधडीला, आणि तुम्ही काय इतकी काळजी करताय प्रत्येकाची? दुसरा भाऊ पण आहे की तिच्या जोडीला, तुम्ही या रूममध्ये. अजयला आता तिचा फार राग आला. कुठल्याही भावाला राग येणारच ना ती असं बोलल्यावर. तो म्हणाला, तुझे भाऊ नाहीत का तुझी काळजी करत? मग ते कसं चालतं? ती म्हणाली, आमची बरोबरी तुम्ही करूच नका, आमचं वेगळं आहे आणि तुमचं वेगळं. आता हिला इथं काहीच बोलायला नको म्हणून तो गप्प बसला. मग आता एकदमच 2 दिवसाच्या 100 भाकरी थापून घेतल्या बाईकडून आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा तेच शिळं खायला लावलं. अजय, विजय आणि कविता एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. त्यांच्या घरी गरिबी असली तरी पाहुणा आला की ताजं ताजं अन्न केलं जायचं. सकाळची भाकरी दुपारीसुद्धा देत नव्हते ते पाहुण्याला. आणि इथे मात्र 2 दिवसाच्या शिळ्या भाकऱ्या त्यांनी वाढल्या होत्या जावयाला, जावयाच्या भावाला आणि बहिणीला. ती गरोदर होती तरी तिला शिळं खायला लावलं. आणि ही कसली श्रीमंती यांची कुणास ठाऊक. आता ज्यांना ज्यांना कळत होतं की मनीषासोबत अजयचं लग्न झालं आहे तर ते सगळे लोक म्हणायचे, अरे देवा, हीच मुलगी कशी मिळाली तुम्हाला कुणास ठाऊक. अहो अजिबात चालरीत नाही त्यांना वागायची, एक नंबरचे माणूस घाणे आणि कंजूस आहेत आणि मुलीला तर कसलेही संस्कार नाहीत. तुम्ही फसला ही मुलगी करून, असं सगळे म्हणायचे. आणि आता त्याची प्रचिती अजयला आणि त्याच्या घरच्यांना येत होती. पण आता काय करणार, जास्त चौकशी करायला वेळच नव्हता मिळाला. पैशांची गरज होती आणि त्यातच मनीषाचं नशीब उजाडलं. तिचं चांगलं झालं, अजयसारखा हिरा तिला मिळाला आणि अजयचं वाटोळं झालं होतं असं वाटायला लागलं. पण आता कसली ही असली तरी ते लग्न होतं. थाळावाटी नव्हती सारखं बदलायला. पण आता जे आहे ते अजय आणि त्याच्या घरच्यांनी ॲक्सेप्ट केलं. पण आता विजयला लाडीगोडी लावली आणि हळूच तिची मम्मी म्हणाली, जावई बापू, विजयसाठी माझ्या बहिणीची मुलगी आहे, खूप देखणी आहे बघा, चांगले संस्कार आहेत, ती करता का? विजयला अजून नोकरी नाही असं अजय म्हणाला. आम्हाला घरसुद्धा नाही, आम्ही विजयचं लग्न त्याला नोकरी लागल्यावर आणि घर बांधल्यावर करणार. तर सासू म्हणाली, अहो नोकरी काय आज नाही तर उद्या लागेल, शिकलेली मुलं कधी वाया जात नाहीत, आधी आपण लग्न करूया. मग आता जेवता जेवता अजय आणि विजयने एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं, हात धुतले आणि रामराम करून म्हणाले, आम्हाला विजयचं लग्नच करायचं नाही. त्याची अजिबात इच्छा नाही लग्न करण्याची. विजय म्हणाला, मला सुद्धा बायको शिक्षिकाच करायची आहे, त्यामुळे D.Ed किंवा B.Ed झालेली पाहिजे. आणि तिथून कसेबसे बाहेर आले. मनीषा सुद्धा विजयला फार लाडीगोडी लावत होती. तिची मावस बहीण सुद्धा तिच्या घरी आल्यावर विजयच्या पुढे पुढे करत होती. मनीषाची मम्मी म्हणाली, दोघीही बहिणी बहिणी तुमच्या घरात राहतील, तुमचं घर बांधून ठेवतील, वेगळे होणार नाहीत त्या कधीच, सुखाने नांदतील. पण आता अजय बाहेर येऊन हळूच विजयला म्हणाला, श्रीमंता घरची मुलगी करायची नाही, त्यातल्या त्यात मनीषाच्या माहेरची तर नाहीच नाही. तिच्यावर जसे संस्कार आहेत तसेच संस्कार तिच्या बहिणीवर सुद्धा असणार आहेत यात नो डाऊट. आणि या दोघीही आपल्या अडाणी आईबापाला नोकर करून ठेवतील आणि हातपाय पसरून खात बसतील आणि आपल्या दोघांचं बुजगावणं करून ठेवतील. मग विजय हसला आणि त्यानं गीताकडे पाहिलं आणि अजय म्हणाला, विजय, तुला गीता पसंत पडेल का रे? खरंच मुलगी चांगली आहे. विजय म्हणाला, चालेल भाऊ, तुम्ही म्हणाल तसं. पण आता हे मनीषानं ऐकलं आणि तिथेच गोंधळ घालायला सुरुवात केली. ही मुलगी अजिबात करायची नाही, ही आपलं घर फोडणार, तिला जर भाऊजींना केली तर मी एकत्र राहणार नाही, मी विष पिऊन आत्महत्या करेन. आणि तिची मम्मी म्हणाली, हो, अजिबात गीताला विजयला करायची नाही, नाहीतर इथे आमची भावकीतच भांडणं लागतील आणि तुमच्याही घरात कायम भांडण सुरू राहील. विजयला आणि अजयला फार राग आला त्यांचा. आणि अजय म्हणाला, विजय, हा विषय सुरू होण्याआधीच इथेच संपला, आपण तुझ्यासाठी दुसरी मुलगी बघू. मग आता अजयच्या गावी जत्रा होती, दोन बोकड कापायचे होते. आणि मनीषानं गाडी भरून तिच्या माहेरची माणसं बोलवली आणि माझ्याच नवऱ्यानं हे बोकड आणायला पैसे दिलेले आहेत म्हणून रुबाबात नुसती बसून राहिली. आणि जेवण तयार झालं, बोकड शिजलं की वाढायला मालकीण झाली. सासूला विचारलं नाही, सासऱ्याला विचारलं नाही, सुख्खं सुख्खं मटण माहेरच्या लोकांना वाढायला लागली. तिच्या भावांना रस्सा खाऊ देत नव्हती, नुसतं मटण खावा, भाकरी खाऊ नका असं म्हणायची. तिच्या माहेरच्या माणसांची वेगळी पंगत बसवली आणि अजयला म्हणाली, तुम्ही पण बसा यांच्यासोबत. अजयला ते योग्य वाटत नाही, कारण त्याच्या मामाची मुलं, त्याच्या मावशीची मुलं, भावकीतली माणसं, घरातली माणसं यांची रांग लागली होती जेवायला आणि हिच्या माहेरच्या माणसांची पंगत आत बसली होती. तो म्हणाला, तुझ्या माणसांचं होऊ दे, मी नंतर खातो. मग ती सुद्धा नेहमीप्रमाणे कोणाचाही विचार न करता निर्लज्जपणे तिच्या माहेरच्या माणसांसोबत जेवायला बसली. सगळ्यांनी मनसोक्त खाल्लं, वायासुद्धा घालवलं. जे चावत नाही ते फेकून द्यायचं, चोखायचं आणि टाकायचं. मग मटण बांधून घेतलं माहेरी द्यायला आणि सगळं पाठवलं. काळजाचा जो मेन नैवेद्य असतो तो सुद्धा संपवून टाकला. तिचं हे सगळं होताना सासू आणि बाकीचे मात्र तिच्या फक्त तोंडाकडे बघत होते. तिचं आणि तिच्या एकटीचंच नुसतं पालथी पडून पडून माहेरच्या माणसांना जेवायला घालत होती. आणि जेवण झाल्यावर जागची जागेला ताटं ठेवली आणि ती सुद्धा बाहेर उठून गेली. मग दुसऱ्या माणसांना जेवण्यासाठी सासू आणि अजयने सुद्धा प्लेट उचलल्या, धुतलं आणि पुन्हा बाकीचे जेवायला बसले. विजयला मात्र हे सगळं आवडत नव्हतं. त्याला आता वहिनीची वागण्याची थेरपी पसंत नव्हती. तो म्हणाला, भाऊ तुम्ही तिला सांगा ना कामं करायला, तुमची बायको आहे, तुम्ही का ताटं उचलता? अजय म्हणाला, ती ऐकणार नाही माहीत आहे ना, आणि उगीच पाहुण्यात तमाशा नको. अजय बिचारा खरंच गरीब होता. मग एक दिवशी अजय इथे नव्हताच आणि विजय सुट्टीला आला होता आणि मनीषाच्या जवळच्या नातेवाईकाचे जे त्यांच्याच गावात होते त्यांच्या घरी लग्न होतं आणि ही कोणालाही न विचारता सायकल घेऊन ड्रेस घालून घाणा भरायला गेली. एक रात्र तिकडं राहिली आणि याची कोणालाच कल्पना नाही. सासूला विचारलं नाही, सासऱ्याला विचारलं नाही, सरळ निघून गेली. दुसऱ्या दिवशी 4 वाजता आली आणि विजय तिथेच होता. तिची सासू शेणानं ओटा सारवत होती आणि ती म्हणाली, आली आणि लाड लाड म्हणाली, भाऊजी तुम्हाला सुद्धा बोलवलं आहे लग्नाला, चला येताय का? मी माझी साडी घ्यायला आले होते, असं म्हणून घरात घुसायला लागली. पण आता विजय म्हणाला, थांबा, अजिबात घरात घुसायचं नाही, तिकडेच काशी करायची. कोणाला विचारून तुम्ही तिकडे एक रात्र जाऊन राहिला? इथे सासू आहे, सासरा आहे, धीर आहे, यांना विचारावं असं नाही वाटलं तुम्हाला? आता विजयचा विषय खूपच हार्ड होता. त्याच्यासमोर जर कोणी केसभरसुद्धा चुकलं तर त्याला अजिबात खपत नव्हतं. ती म्हणाली, मी माझ्या नवऱ्याला तेवढं सांगेन, तुम्हाला सांगण्याची काहीच गरज नाही, समजलं? आणि जेव्हा मी गेले तेव्हा आत्या इथेच होत्या, त्यांनी पाहिलं मला जाताना. विजय म्हणाला, पण तुम्ही तुमच्या तोंडानं विचारू शकला नाही का की मी निघाले आहे आत्या, जाऊ का मी? आणि त्यातली त्यात सायकल घेऊन गेलात आणि अख्ख्या गावामध्ये आमची इज्जत घालवली. आणि ती म्हणाली, तुमची बायको आल्यावर तुम्ही तिला कसं कराल बघूच की, तिला पण साडी घालायला लावाल आणि डोक्यावर पदर घ्यायला लावाल का? घोडा मैदान लांब नाही. मला इतकं शिकवत आहे तर तुमच्या बायकोला सगळं तसंच शिकवाल ना, असं म्हणाली ती. विजय म्हणाला, माझं नंतर बघू, पण आता तुम्ही घरात यायचं नाही, जिकडून आलाय तिकडे जायचं आणि जेव्हा तुमचा नवरा येईल तेव्हा परत यायचं.
आता मनीषाचे धाबे दणाणले. अंधार पडला तरी विजय तिला आत घेत नव्हता आणि आज पहिल्यांदाच कोणीतरी सासरी तिला असं बोलत होतं. मग तिने विजयवर पक्का डूख धरला आणि जेव्हा अजय आला तेव्हा विजयविरोधात त्याला भोगवायला लागली. मी मोठी वहिनी आहे, असं वागतात का? तुम्ही सगळा खर्च करता, त्यांचाही खर्च करता, मग त्यांनी माझ्याशी नीट बोलायला नको का? पण अजय विजयला काहीच बोलला नाही. त्याला माहीत होतं चूक आपल्या बायकोची आहे, कारण विजय विनाकारण चिडत नाही. तरीही विजय म्हणाला, भाऊ मला माफ करा, पण तुम्ही तुमची बायको इथून घेऊन जा. अजय विजयला शांत करत म्हणाला, तुला माहीत आहे ना तिचा स्वभाव, सोडून दे तो विषय. आपल्या घरची परिस्थिती चांगली होईपर्यंत मी तिला तिकडे नेऊ शकत नाही. आधीच आपले खूप खर्च आहेत. मला आणि तुला नोकरी लागेपर्यंत हे असंच राहू दे. आणि मनीषाला खूप राग आला अजय आणि विजयमध्ये भांडण नाही लागलं म्हणून. आणि विजय केव्हा सुट्टीवरून परत जातो याची ती वाट बघायला लागली. एके दिवशी विजय गेला आणि अजय पुन्हा आला घरी आणि ती मात्र रात्री झोपताना म्हणाली, तुमचा भाऊ मला खूप बोलतो, पण बघू ना त्यांची बायको आल्यावर ते कसे करतात. तुम्ही माझे लाड करत नाही, तो कसा लाड करेल बघा बायकोचे. तुम्ही मला इथे ठेवता, पण तो अजिबात बायकोला घरी ठेवणार नाही, तो सोबत घेऊन जाणार म्हणजे जाणार. अजय म्हणाला, जेव्हा त्याची बायको येईल तेव्हा बघूया, आत्ताच का कटकट करतेस? मग तिने पुन्हा कपडे काढले आणि स्वतः त्याच्या अंगावर आली. आणि इतक्यात बाहेर झोपलेल्या बहिणीच्या पोटात दुखायला लागलं. तिला 9वा महिना लागला होता. सासूनं दरवाजा वाजवला आणि म्हणाली, अजय अरे कविताच्या पोटात दुखतंय, उठ लवकर. अजय निघाला आणि मनीषा म्हणाली, थांबा ना, एवढं झाल्यावर जावा की, काय घाई आहे. असं म्हणून ती किस करायला लागली. अजयनं तिला सोडलं आणि म्हणाला, मूर्ख आहेस का? सिच्युएशन काय आहे ते तरी कळतं का तुला? आणि ती पुन्हा तसंच म्हणाली, तुमचं पोरगं आहे का तिच्या पोटात म्हणून इतका पुळका येतोय तुम्हाला आणि काळजी वाटते तिची? इतक्या दिवसातून आलाय तर थांबा ना माझ्याजवळ. आणि अजयला आता हे दुसऱ्यांदा ऐकून त्याचा राग आला आणि त्यानं तिच्या दोन कानाखाली लावल्या आणि बाहेर निघून गेला. मग तो कविताला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि ही बॅग भरून माहेरी गेली. आणि तिला वाटलं आता तो तिला घ्यायला येईल, पण अजयनंही ठरवलं की बास झाली तिची नाटकं, आता तिला स्वतःहून आणायला जायचं नाही म्हणजे नाही.